नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lakshmichya pavlani या लोकप्रिय मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. बारा डिसेंबर रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. तब्बल दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. त्यामुळे या मालिकेतील कलाकार मालिकेला निरोप देताना खूपच भावूक झाले. तर या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री ही मालिका संपल्यानंतर आजारी पडल्याचं तिने तिच्या डेली ब्लॉगमध्ये सांगितलं आहे. lakshmichya pavlani या मालिकेत सानिका बनारसवाले ही अभिनेत्री नैना हे पात्र साकारत होती. अभिनेत्रीने तिच्या डेली इंस्टाग्राम ब्लॉगमध्ये सेटवर पार पडलेल्या शूटिंगच्या वेळेसच्या दिवसाची झलक सर्व चाहत्यांना दाखवली आहे. मालिका संपणार असल्याने सेटवर खास सेलिब्रेशन करण्यात आलं, पण शेवटी निरोप घेताना प्रत्येकाचं मन भरून आलं होतं असं अभिनेत्रीने तिने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सानिकाने या मालिकेच्या शूटिंगसाठी सतत मुंबई पुणे प्रवास केला होता. मालिकेचं शूटिंग संपल्यावर अभिनेत्री रात्रीच ट्रेन पकडून घरी गेली होती. त्यानंतर घरी पोचताच काही वेळाने तिची प्रकृती बिघडली. यामुळे सासू सासऱ्यांनी छान काळजी घेतली असं सानिकाने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मालिकेसाठी सततच्या धावपळीमुळे अभिनेत्री आजारी पडल्याचं तिने तिच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्रीला सलाईन लावल्याचं सुद्धा बघायला मिळते. आजारी पडल्यानंतर अभिनेत्रीची तिच्या सासू सासऱ्यांनी काळजी घेतली हे मात्र तिने आवर्जून मेन्शन केलं आहे. आता तिची हळूहळू प्रकृती सुद्धा सुधारते असंही ती तिच्या चाहत्यांना सांगताना दिसते. दरम्यान lakshmichya pavlani ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती, परंतु प्रकृती अस्वस्थ कारणामुळे या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री ईशा केसकरने ही मालिका अचानक सोडली. ईशाच्या एक्झिटनंतर या मालिकेत सुकन्या या नव्या पात्राची एंट्री झाली, परंतु ईशाच्या एक्झिटनंतर एकच महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर तुम्ही lakshmichya pavlani या मालिकेला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.